बांधव गोल्फ क्लब मैदान येथे पेसा भरतीसाठी आंदोलन करत आहे. आज ही पेसा भरती काय आहे हे बांधवांचे नियुक्ती आदेश फक्त बाकी आहेत. त्यांच्या मेरिटमध्ये नाव असून सगळ्यामध्ये त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तेच आपले बांधव आहे. यामध्ये कितीतरी 17 संवर्ग पद आहेत. या 17 संवर्ग पदामध्ये आपले सर्व आदिवासी बांधव लागलेले आहेत आणि अजून कितीतरी जागा रिक्त आहे. याबाबत जो संघर्ष चालू आहे या संघर्षामध्ये आज बघायला गेलं तर हा संघर्ष गोल्फ क्लब मैदान पर्यंत न राहता पेठ असेल, हरसूल असेल, सुरगाणा असेल, वणी असेल, दिंडोरी असेल, पालघर असेल, जव्हार असेल, मोखाडा असेल, या ठिकाणी बंद पाडून आपल्या आदिवासी बांधवांनी आपली ताकद काय आहे हे दाखवून दिलेलं आहे. तुम्हाला सांगतो, 5 ऑगस्ट 2024 रोजी एक कोळी समाजाची बोगस मिटिंग लागलेली होती मंत्रालयामध्ये. त्या बोगसांच्या मिटिंगला फक्त आम्ही खरे आदिवासी 5च होतो आणि जे आपले मंत्रीगण आहे गुलाबराव पाटील असतील किंवा गिरीश महाजन असतील किंवा इतर असतील यांनी 300 लोक भरून आणलेली होती बोगस कोळी आणि त्यांना ती तिसरी मिटिंग होती मुख्यमंत्री समावेत आणि त्या दिवशी त्यांना सगळ्या योजना लागू होणार होत्या. पण ते आम्ही 5 जणांनी पूर्ण ती मिटिंग हाणून पाडली आणि त्या दिवशी त्यांचा आमचा जाहीर निषेध त्यांनी केला. तुम्ही टीव्हीला बघितला असेल सर्वांनी. तो एवढ्या अडचणीचा काय होता का त्या दिवशी आमच्यावर हल्ला सुद्धा झाला तिथे. पण आपल्यातले काही माजी आमदार होते, त्यांनी आम्हाला गोपनीय पद्धतीने बाहेर काढलं आणि कसं तरी आम्ही बाहेर आलो. पण आम्हाला जर आधी असं माहीत असतं तर आपण तुम्ही 300 आणले, आम्ही 3000 लोक फक्त मुंबईची गोळा केली असती. आणि मला एकच सांगायचंय का हा आपला लढा पुरता विद्यार्थ्यापुरता नसून आज बघा आपले माय बापडे जे शेतात काम करतात, हरसूलचा एक फोटो आलाय, तो माय बापडा त्याला का नोकरी करायची आहे का, तो सुद्धा रस्त्यावर बसून आहे. विचार करा, आपला म्हातारा माणूस, आपला जो आजोबा आहे तो सुद्धा रस्त्यावरची लढाईला तयार झालाय. आणि आपल्यातलेच काही बांधव आहेत का ते पबजीवर खेळताना ऑनलाईन इकडे तिकडे दिसतात, कट्ट्यावर दिसतात. या सर्वांना संदेश द्या की ही लढाई फक्त एकटा कुणाची नसून, एका बाबाची नसून, हे आपल्या पूर्ण समाज आहे आणि आपल्या सगळ्या सत्ते आपल्या 45 जातीची आहे, एका जातीची नाही, एका धर्माची नाही, तर आपण 45 जाती एक आहोत. त्याच्यामुळं आपण जो नारा देतो, एक तीर एक कमान, एक तीर एक कमान, तर ही जी घोषणा आहे तर ही आपल्या 45 जातींना एकत्र घेऊन चालते. आणि आज जो कंसारा चौकामध्ये आपला जो आदिवासी समाज, जो बरगोड, कंसारा चौक, पिंगळेनगर असेल, इकडं भगवान बाबा नगर असेल, मखमलाबाद असेल, इकडचे आपले इकडे हनुमानवाडी असेल, पूर्ण नाशिकमधला आदिवासी समाज कंसारा चौकात एकत्र आला, म्हणजे राव हॉटेल परिसर एकत्र आला. हीच खरी आदिवासींची ताकद आहे नाशिकमध्ये. आणि आज एकत्र एवढे जण आलात याचा मलाच अभिमान नाही तर सर्वांना अभिमान आहे. आणि आजचा संदेश हा पुऱ्या महाराष्ट्रात जाईल की राव हॉटेल परिसरात जे आंदोलन झाले ते ऐतिहासिक आंदोलन झालं आणि ह्याच आंदोलनाची दखल सुद्धा त्यांना घ्यावी लागेल. आपल्यातले.